तुमच्या शेतात खुरपणी आणि फवारणीसाठी वेळ, मेहनत आणि खर्च वाया जातोय का? तर मग हे पहा, Agronomeचे सायकल कोळपे आणि फवारणी यंत्र, भारतीय शेतकऱ्यांसाठी तयार केलेला खास उपाय. या नाविन्यपूर्ण यंत्रामध्ये सायकल कोळपे आणि फवारणी यंत्र एकत्र मिळते. एकाच उपकरणात दोन कामे. मजुरावर होणाऱ्या खर्चामध्ये बचत होते आणि मेहनतही कमी लागते. पिकावर एकसारखी फवारणी होऊन उत्तम परिणाम मिळतो. एक तासामध्ये 200 लिटर फवारणी होते, ज्याच्यामुळे वेळ वाचतो. हे वापरायला अगदी सोपे आहे आणि ज्याच्यामुळे तुमच्या उत्पादनातही वाढ होते. पण लक्षात ठेवा, चांगल्या परिणामांसाठी हे यंत्र कोरड्या परिस्थितीमध्येच चालवा आणि जोडीला एक पाणी वाहण्यासाठी व्यक्ती असेल तर वेळ आणखीन वाचतो. मग आता वाट कसली बघताय? आजच आपलं Agronome सायकल कोळपा आणि फवारणी यंत्र बुक करा. अधिक माहितीसाठी संपर्क करा 86 98 98 46 44.